गुड आफ्टरनून विद्यार्थी मित्र हो. मागील तासामध्ये आपण आदर्श अहवाल लेखनाची वैशिष्ट्ये अभ्यासत होतो. त्यामध्ये आपण आदर्श अहवाल लेखनाचं स्पष्टता हे वैशिष्ट्य अभ्यासलं. स्पष्टता याचा अर्थ अहवालातील भाषा जनसामान्याला समजेल अशी असावी, भाषा अधिक तांत्रिक नसावी, कारण संशोधन कार्य हे तांत्रिक असतं, त्यामुळे तांत्रिक शब्द त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर येऊ शकतात. परंतु भाषा जर अधिक तांत्रिक झाली तर त्या भाषेचं स्वरूप हे अधिक कठीण होतं. त्यामुळे कठीण भाषा ही सर्वसामान्य जनतेला समजण्यासाठी अवघड होते. त्यामुळं सर्वसामान्याला समजेल अशी भाषा ही सोपी सुलभ असावी, ती अधिक तांत्रिक नसावी, संदिग्ध नसावी, द्विअर्थी नसावी. हे आदर्श अहवाल लेखनाचं एक वैशिष्ट्य आपण पाहिलं होतं. दुसरं वैशिष्ट्य पाहिलं होतं अचूकता. अहवाल लेखन करीत असताना अहवालामध्ये अचूकता असावी, याचा अर्थ अहवालामध्ये चुका नसाव्यात. अहवालामध्ये अचूकता येण्यासाठी अहवालातील माहिती सत्य असावी, ती अचूक असावी आणि अचूक माहिती अहवाल लेखनामध्ये येण्यासाठी अहवाल लेखकाने अहवाल लेखन झाल्यानंतर तो अहवाल पुन्हा पुन्हा वाचन करून तपासून घ्यावा. अहवाल लेखनामध्ये जर काही चुका असतील, काही त्रुटी असतील तर त्या त्रुटी दुरुस्त कराव्यात. त्यानंतर आदर्श अहवाल लेखनाचं तिसरं वैशिष्ट्य आपण अभ्यासलं होतं वस्तुनिष्ठता.
वस्तुनिष्ठता म्हणजे तटस्थपणे व निष्पक्षपणे समस्येचे विश्लेषण करणे. सामाजिक समस्या ह्या गुंतागुंतीच्या असतात, मानवी वर्तनाशी संबंधित असतात. त्यामुळे संशोधकाच्या भावनांचा, संशोधनाच्या संशोधकाच्या अनुभवांचा, व्यक्तिगत अनुभवांचा त्या अहवाल लेखनावर प्रभाव पडू शकतो आणि अहवाल लेखन हे वस्तुनिष्ठ न राहता व्यक्तिनिष्ठ होऊ शकते. म्हणून अह आदर्श अहवाल लेखनाचं वस्तुनिष्ठता हे आपण तिसरं वैशिष्ट्य अभ्यासलं होतं. चौथं वैशिष्ट्य अभ्यासलं होतं ते म्हणजे सुसंगतता. अहवालामध्ये सुसंगतता असावी. कोणताही अहवाल असो, तो एका क्रमानं लिहिलेला असतो किंवा चांगला अहवाल, आदर्श अहवाल एका क्रमाने लिहिला जात असतो. त्यामध्ये शास्त्रीय पद्धतीने सुं सुसंगतपणे अहवालातील घटकांची मांडणी केली जाते. त्यामुळे अहवालाची उपयुक्तता वाढण्यासाठी अहवाल लिहिण्याच्या विशिष्ट पायऱ्यानुसार क्रमाने अहवालामध्ये माहितीचं लेखन करावं. म्हणजे अहवालामध्ये सुरुवातीला प्रस्तावना घ्यावी, त्यामध्ये अहवाल लेखनाची समस्येची पार्श्वभूमी घ्यावी, अहवाल लेखनाचे उद्देश, व्याप्ती, विश्लेषण, निष्कर्ष, शिफारसी आणि संदर्भसूची या क्रमाने अहवाल लेखन करावे. त्यामुळे अहवाल लेखनामध्ये एक सुसंगतता निर्माण होते. अशी सुसंगतता अहवाल लेखनामध्ये असावी यासाठी अहवाल लेखनाचं सुसंगतता हे एक वैशिष्ट्य सांगितलं जाते. त्यानंतर आपण अहवाल लेखनाचं पाचवं वैशिष्ट्य पाहिलं होतं, संक्षिप्तता. अहवाल लेखन करीत असताना संशोधक जेव्हा त्या संशोधन समस्येसंबंधित माहिती संकलित करतो, ती माहिती संशोधकाने प्रचंड श्रम, वेळ आणि पैसा खर्च करून प्रचंड प्रमाणात जमवलेली असते, संकलित केलेली असते. ती प्रचंड प्रमाणात संकलित केलेली माहिती विस्कळीत स्वरूपात असते. त्यामुळे ती प्रचंड प्रमाणात असलेली माहिती, त्या माहितीचे व्यवस्थापन करून त्या माहितीची संक्षिप्त स्वरूपात मांडणी करण्यात यावी, तरच त्या माहितीपासून अर्थबोध होऊ शकतो आणि त्या अहवालाचा समाजाला त्या ठिकाणी उपयोग होऊ शकतो. समाजाच्या दृष्टिकोनातून त्या अहवाल लेखनामध्ये उपयुक्तता वाढू शकते. त्यानंतर आपण सहा नंबरचा आदर्श अहवालाचं वैशिष्ट्य अभ्यासलं होतं, ते म्हणजे विश्वसनीयता. अहवाल लेखन करताना संकलित माहितीचे विश्लेषण वैज्ञानिक पद्धतीने करावे. संकलित माहितीची मांडणी स्पष्ट असावी. अहवाल लेखन शास्त्रीय पद्धतीने केले आहे हे स्पष्ट होण्यासाठी माहितीचा स्रोत अहवाल लेखन करताना अहवालामध्ये देणे आवश्यक आहे. तसेच हे संशोधन कोणत्या सैद्धांतिक आधारावर करण्यात आलेले आहे हे सुद्धा अहवालामध्ये नमूद करणे आवश्यक असते. त्यामुळे अहवालाबाबत विश्वसनीयता निर्माण होते आणि अशी विश्वसनीयता अहवालाबाबत निर्माण होण्यासाठी आदर्श अहवाल लेखनाचं विश्वसनीयता हे वैशिष्ट्य सांगितलं जाते. त्यानंतर आपण आदर्श अहवाल लेखनाचं सातवं वैशिष्ट्य अभ्यासूया, ते म्हणजे आकर्षकता. अहवाल हा आकर्षक असावा, कारण आकर्षक अहवाल असेल तर सामान्य अभ्यासकांचे लक्ष अहवाल आपल्याकडे वेधून घेऊ शकतो. त्यामुळे अहवाल हा आकर्षक असावा.
अहवालाकडे लक्ष केंद्रित होण्यासाठी अहवाल आकर्षक असणे आवश्यक असते. अहवाल आकर्षक तयार करण्यासाठी अहवालाचे अंतरंग आणि अहवालाचे बाह्य स्वरूपसुद्धा आकर्षक असावे. अहवालाचे बाह्य स्वरूप आकर्षक असेल तर सामान्य अभ्यासकांचे लक्ष तो अहवाल वेधून घेऊ शकतो. त्यामुळे अहवालाचं बाह्य स्वरूप हे आकर्षक असलं पाहिजे. तसेच अहवालाचे अंतर्गत स्वरूपसुद्धा आकर्षक असले पाहिजे. अहवालाचे अंतर्गत स्वरूप आकर्षक करण्यासाठी अहवालाचे शीर्षक व अहवालातील उपशीर्षके योग्य असावीत. अहवालाचं शीर्षक जर आकर्षक असेल तर लोक त्या अहवालाचं टायटल म्हणजे शीर्षक वाचूनच अहवालाकडे आकर्षित होतात. त्यामुळे अहवालाचं शीर्षक हे आकर्षक असलं पाहिजे. केवळ अहवालाचं शीर्षक आकर्षक असून चालत नाही, तर अहवालातील जी उपशीर्षके आहेत तीसुद्धा आकर्षक आणि योग्य असावीत. अहवाल आकर्षक करण्यासाठी अहवालातील कागदांचा दर्जासुद्धा उत्तम असावा. अहवालातील कागदाचा दर्जा उत्तम असेल तर तो अहवाल वाचकांना वाचन करण्यासाठी आकर्षित करतो. तसेच अहवालात शक्य तेथे तक्ते देण्यात यावेत. अहवाल आकर्षक होण्यासाठी अहवालातील माहितीवर आधारित अहवालाची अहवालातील महत्त्वाच्या माहितीचे विश्लेषण करण्यासाठी, अहवालातील महत्त्वाच्या माहितीची तुलना करण्यासाठी, अहवालातील माहितीचे वर्गीकरण करून त्याचे सारणीयन करून अहवालात शक्य तिथे त्या ठिकाणी तक्ते म्हणजेच टेबल देण्यात यावेत. त्याचबरोबर टेबलच्या आधारावर, आकडेवारीच्या आधारावर अहवालामध्ये आलेखसुद्धा देण्यात यावेत. आलेख देत असताना माहितीला अनुरूप असे आलेखाचे विविध प्रकार त्या ठिकाणी देण्यात यावेत.
त्या आलेखामध्ये किंवा त्या आकृत्यांमध्ये विविध रंगांचा वापर करावा, जेणेकरून ते आलेखसुद्धा, त्या आकृत्यासुद्धा अहवाल वाचकांना त्या ठिकाणी आकर्षित करू शकतात. अशा विविध रंगांच्या आकृत्या आलेखामुळे अहवालाचं अहवालाची आकर्षकता वाढते. परंतु अहवाल आकर्षक करीत असताना अहवालाची आकर्षकता वाढविण्यासाठी रंगीत कागदांचा वापर करू नये. अहवाल लेखन करीत असताना, अहवालाची मांडणी करीत असताना, अहवालाचे सादरीकरण करीत असताना, अहवाल तयार करीत असताना अहवाल अधिक आकर्षक व्हावा म्हणून अहवालाची आकर्षकता वाढविण्यासाठी रंगीत कागदांचा वापर करू नये. तर अशा पद्धतीने आदर्श अहवाल लेखनाचं आकर्षकता हे एक वैशिष्ट्य आपल्याला सांगता येते. तर या ठिकाणी विद्यार्थी मित्र हो, अहवाल लेखन ही संशोधन प्रक्रियेतील शेवटची पायरी मानली जाते, कारण संशोधन पूर्ण झाल्यानंतर अहवाल लेखन केलं जाते. त्यामुळे अहवाल लेखन ही संशोधन प्रक्रियेतील शेवटची पायरी मानली जाते. परंतु वरील वैशिष्ट्यानुसार अहवाल लेखन केल्याशिवाय संशोधन कार्य पूर्ण होत नाही. म्हणून स आपलं संशोधन कार्य पूर्ण करण्यासाठी आपल्याला अहवाल लेखन करावं लागतं. केलेल्या संशोधनाचं अहवाल लेखनात रूपांतर करावं लागतं. त्यामुळे संशोधन कार्याचे महत्त्व सर्वसामान्यापर्यंत पोहोचविण्यासाठी संशोधकाने संशोधन कार्य वस्तुनिष्ठतेने केले पाहिजे. तसेच संशोधकाने संशोधन कार्य हे प्रामाणिकपणे करावे. तसेच केलेल्या महत्त्वपूर्ण संशोधन कार्याचे अतिशय मेहनतीने अहवाल लेखनात रूपांतर करावे.
तरच त्या अहवालाची, त्या संशोधनाची उपयुक्तता वाढते, त्या संशोधनाचं महत्त्व समाजामध्ये निर्माण होतं. त्यामुळे अहवाल लेखन करीत असताना संशोधकाने आदर्श अहवाल लेखनाच्या वैशिष्ट्याचे पालन करून अहवाल लेखन करावे. धन्यवाद. या ठिकाणी आपण थांबूया.